माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज शेवटचा सोमवार आहे आणि सोमवारी आमच्या मुळं आपण खातो, खायलाच पाहिजे असे आता आज. आणि बघा मी आता वेगळ्या पद्धतीने करते. किसून घेतला आणि याला पिळून घ्यायचं बघा असा, म्हणजे तो असं सपाट होत नाही. आणि हा आपला घरचाच कढीपत्ता झाला आहे आता स्वच्छ. इतका पाऊस चालू आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आता हे कढीपत्ता आता मी याच्यात मोहरी टाकते. काय केलं, दोन मुळे असे किसून घेतले आणि चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे घालून कुटून घेतला खलबत्त्यामध्ये. हे कोथिंबीर आणि त्याला थोडीशी मुगा डाळ अशी मी सकाळी भिजू घातली. थोड्या वेळ पंधरा मिनटं घालायची आपण भिजू. आणि जास्त पाणी असं पिळून काढायचं, ते व्हिटॅमिन असतं, पण नंतर मी टाकणार आहे. बघा आता मोहरी टाकली फोडणीला मी. आता मी कढीपत्ता टाकते. हे कढीपत्ता बघा ताजा, इतकं छान असं वास येते बघा. आता असा कढीपत्ता ना मी बारीक करून टाकते. काय माहिती का, आपल्या ते खाण्यात जातो आपल्या. बघा असं अख्खा टाकलं ना आपण काढून टाकतो, त्यापेक्षा असा बारीक असं करून टाकायचा. बघा असा असं तोडून टाकायचा, कारण आपल्या खाण्यामध्ये येतो तो. म्हणजे असा हाताने आपण जरी टाकला फोडून तरी चालतं. त्यासाठी मी थोडी कोथिंबीर फोडणीतच घालते. डाळ आहे ना मी थोडी अशी भिजत घातली ती डाळ पण मी असं फोडणीतच टाकते. मस्त छान परतून घ्यायची डाळ. हे बघा असं असं परतून मी घेते आता, छानपैकी परतून घेते. हे बघा तसं मुळाचा ठेचा आपण असं खाल्ला ना, मुळामध्ये खूप व्हिटॅमिन असतं, अ ब असं भरपूर जीवनसत्व असतं, आपल्या डोळ्यासाठी पण चांगलं असतं. आणि त्यासाठीच आपण ते खायचा कंटाळा, वास जरी येत असला तर खायचा कंटाळा नाही करायचा. कुठल्या ना कुठल्या पदार्थात भाजी टाकून करायचा. आता मी त्याला अर्धा चमचा हळद टाकते. बघा आता हळद जास्त घालते, चांगलं मिक्स करते मी. आपण हे तिखट आहे ना, याचा कच्चेपणा जाण्यासाठी मी आता तेलावरच परतून घेते त्याला. त्याच्यात मीठ पण टाकलं मी, सगळं त्याच्यात टाकलेलं आहे बघा. छान असं परतून घ्यायचं आपण. हे बघा छान त्याचा असा कच्चापणा जाऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं श्रावण महिन्यामध्ये खूप पालेभाज्या, फळभाज्या आपल्याला खूप प्रमाणामध्ये मिळत असतात, पण आपण त्या संधी नाही सोडायची खायची, कारण व्हिटॅमिन खूप असतं पालेभाज्यामध्ये. जरी धुवून घेतल्या तरी पण चांगलंच असतं ते. बघा आता मी आता हा असा त्याचा मुळा टाकून घेते. जास्त नाही पिळून काढला मी, कारण त्या पाण्यामध्ये जास्त जीवनसत्व असतं. आणि श्रावणी सोमवारी अवश्य मुळा खाल्ला पाहिजे.
बघा किती छान कलर यायला लागला. बघा, बघा जास्त पाणी पिळून नाही घातलं त्याला, पाणी आपसच आवरून जातं त्याचं. आणि मुळ्याचे थालीपीठ पण चांगलं होतं, त्याचे धपाटे चांगले होतात. आणि आपण इथं भाकरीबरोबर याच्यावर पण छान वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण चांगलं काम येतं ते. मला तर खूप आवडतं, कारण त्याच्यामध्ये आपले असं व्हिटॅमिन्स खूप असल्यामुळे आपण खाऊ पण शकतो ना चांगलं. त्याला कर <coughs> जास्त वेळ लागत नाही करायला, खरंच न कंटाळा करता खायला पाहिजे. याला जास्त वाफेची गरज नाही, कारण बारीक किसून घेतलं ना मी. बघा खूप छान कलर आला त्याला. बघा आपण जे पाणी काढलं होतं ना ते पिळून ते पण टाकून देते मी. ठीक आहे, खूप छान लागतो आणि खायला पाहिजे आपण. आपण सगळ्या कंटाळा करतो खायचा. कच्चा पण चांगलं खाऊ, कच्चा तोंडी पण लावतो त्याला. आता आपल्याला जास्त कोथिंबीरची गरज पण लागली, कारण त्याला कलर कसा आला बघा. छान दणदण एक वाफ येऊ द्यायची आपल्याला. झालं आता मी दाखवते. मग आपण कोथिंबीर टाकून सर्व. बघा आता असं आपलं छान झालं. पण जास्त एक वाफ येऊ द्यायची, जास्त वाफ येऊ दिली चालतं, कारण कच्चा राहिला तरी आपण असंही खातो. आता झालं, आता मी काढ काढून घेते त्याला. आता आता रेडी झाला खाण्यासाठी. बघा आता वरून अशी कोथिंबीर टाकते. छानपैकी आपला मुळ्याचा ठेचा तयार आहे. आवडल्या नवीन असाल तर माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि आता हा मुळा तुम्ही पण खात जा आणि खरंच आवडल्यास मला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये करा. हे बघा मुळ्याचा ठेचा.